मी पूर्वी एका खाजगी कंपनीत काम करत होतो. बहुराष्ट्रीय कंपनी असल्यामुळे आम्हाला रात्रीच्या शिफ्ट देखील काम करावं लागत असे. त्यामुळे घरी परतणाऱ्या स्टाफसाठी रात्री कारची सोय होती. त्यापैकी एका ड्रायव्हरला आलेला हा खरा अनुभव. संतोष मोरे वयाने 30-35चा असेल. पत्नी व 4 वर्षांच्या मुलीसोबत मुंबईमध्ये राहतो. उदरनिर्वाहासाठी तो स्वतःच्याच गाडीवर ड्रायव्हिंग करत असे. दिवसभर भाडे मारत असे व रात्री त्याने स्वतःची गाडी आमच्या कंपनीत लावली होती. अलीकडेच त्याने जुनी गाडी विकून नवी कोरी स्विफ्ट डिझायर घेतली होती. शनिवारी रविवारी कंपनीला सुट्टी असल्याने एका दिवशी त्याने कुटुंबासोबत त्याच्या गावी म्हणजेच नाशिकला जायचे ठरवले. शनिवारी दिवसा एक खाजगी भाडं मारून तो रात्री घरी उशिराच पोहोचला. उगाच वेळ का वाया घालावा म्हणून तो रात्रीच कुटुंबासोबत मुंबईहून नाशिकजवळच असल्याने रात्रीच निघाला. मुंबई सोडली व त्याचा कसारा घाटातील प्रवास सुरू झाला. पत्नी व मुलगी मागील सीटवर निद्राधीन झाले होते. का कोणास ठाऊक, घाटातील रस्ता नेहमीपेक्षा संतोषला आज जरा जास्तच सुनसान वाटत होता. गाड्यांची वर्दळ फार कमी होती. अर्धा घाट पार होताच एका ठिकाणी गाडी जाग्यावरच थांबली. गाडीला मारलेल्या अचानक ब्रेकमुळे मागे बसलेल्या मायलेकीसुद्धा जाग्या झाल्या. काय झाले कोणाला काहीच कळेना. संतोषच्या पत्नीने संतोषकडे विचारणा केली, पण त्यांना काहीच समजेना. काही दिवसांपूर्वीच त्याने गाडीची नियमित तपासणी आणि सर्व्हिसिंग करून घेतली होती. तसेच निघण्यापूर्वी इंधनाची टाकी देखील फुल केली होती. त्याने पत्नीला निश्चिंत राहावयास सांगितले. मग तो गाडीचा दरवाजा उघडून बाहेर आला. घड्याळात 2:30 वाजले होते. हवेत गारवा जाणवत होता आणि वातावरणात नीरव शांतता. रस्त्याच्या उजव्या बाजूला डोंगराच्या शिळा आणि डाव्या बाजूला खोल दरी होती. घाटातील झाडांची माती रस्त्यापर्यंत पोहोचली होती. तसेच झाडे देखील खूप गर्द होती. संतोषची पत्नी गाडीच्या खिडकीतून चौफेर नजर टाकत हे सर्व पाहत होती. तिच्या चेहऱ्याचे भाव काहीसे भयावह वाटत होते. संतोषला मात्र हे सर्व काही नवीन नव्हते. अनेक वर्षांपासून ड्रायव्हिंग करत असल्याने त्याला अशा अडचणी अनेक वेळा आल्या होत्या. मात्र तोही चमत्कारिक नजरेने गाडीकडे पाहत होता. त्याने थेट जाऊन बोनेट वर केले. त्याला जेवढी माहिती होती त्याप्रमाणे सर्व काही ठीक होते. त्यानंतर त्याला काहीच सुचेना आणि घाटाच्या मधोमध एवढ्या रात्री मदत मिळणेही अशक्यच. तेवढ्यात त्याला मागून येणारी एक हेडलाईट दिसली.
कुणीतरी आपल्या मोटारसायकलवरून येत होतं. मोटारसायकल गाडीजवळ येऊन थांबली. त्या माणसाने हेल्मेट काढून विचारपूस केली. संतोषने त्याला बंद पडलेल्या गाडीबद्दल सांगितलं. त्याने संतोषला सांगितलं की घाट संपताच एक तिथे गॅरेज आहे, ते रात्रभर चालू असतं. तुम्हाला तिथे जाऊन मेकॅनिकलला आणावं लागेल. हवं तर मी तुम्हाला तिथवर सोडतो. बाईकने आपण 15 मिनिटातच पोहोचू. तुम्ही अर्ध्या तासात परत इथे पोहोचाल आणि गाडी देखील सुरू होईल. एव्हाना संतोषच्या पत्नीने काच खाली केली होती. सोबतीला अजून एक माणूस पाहून तिची भीती थोडी कमी झाली होती. त्या माणसाचं म्हणणं ऐकून संतोष विचार करू लागला. त्याने आपल्या पत्नीकडे पाहिले. दोघांना असं एकटं सोडून जाणं त्याला पटत नव्हतं. पण या घाटात कडक थंडीत लहान मुलीला घेऊन रात्र काढणे शक्यच नव्हते व मेकॅनिकशिवाय गाडी जागची हलणे देखील अशक्यच वाटत होते. त्याला काय सुचले कोणास ठाऊक. त्याने बायकोला व मुलीला गाडीतच बसण्यास सांगितले व मुलीची काळजी घेण्यास सांगितले. हे बोलून तो त्या माणसासोबत मोटारसायकलवरून मेकॅनिकसोबत आणायला निघून गेला. पण अर्ध्या तासानंतर तो मेकॅनिकसोबत परतला तेव्हा लांबूनच त्याला वेगळे चित्र दिसले. त्याच्या गाडीच्या आसपास अजून 4 ते 5 वाहनं उभी होती आणि त्याची गाडी माणसांच्या गर्दीने पूर्णपणे वेढली होती. तो पळत पळत गाडीजवळ आला आणि त्याने पाहिलं की त्याच्या रडणाऱ्या मुलीला काही बायका शांत करत होत्या. त्याने पाहिलं की त्याची पत्नी तिथे कुठेच दिसत नव्हती. मेकॅनिकने विचारताच गर्दीतला एक माणूस सांगू लागला, आत्ताच 5 मिनिटांपूर्वीची गोष्ट आहे. मी इथूनच बाईकवर जात असताना विचित्र प्रकार पाहिला. गाडीत बसलेली बाई गाडीतून उतरून ओरडत ओरडत झाडीच्या दिशेने पळत गेली. मी गाडीतल्या रडणाऱ्या मुलीला पाहिले आणि गाडी थांबवून येणाऱ्या गाडीलाही थांबवले. हे ऐकून संतोष वेड्यासारखा झाडीत घुसून इकडे तिकडे पळत बायकोला आवाज देत सुटला. एवढ्यात त्याला ती त्याची बायको दिसली. एका झाडाखाली शुद्ध हरपून ती पडली होती. त्याने तिला तसंच उचललं आणि परत गाडीजवळ आला. तोपर्यंत वाटेवरची गर्दी पाहून ये जा करणारे अजून लोक जमा झाले होते. सीटवर झोपूनही तिला हाका मारण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती काहीच प्रतिसाद देईना. तिला भयंकर ताप भरला होता. हे सर्व पाहून संतोषची मुलगी देखील खूप घाबरली होती. तेवढ्यात संतोषला कोणीतरी पाणी दिले. ते पाणी बायकोच्या तोंडावर मारल्यानंतर ती उठून सीटवर टेकून बसली. तिच्या चेहऱ्यावरचे भाव निष्क्रिय झाले होते.
ती काहीच बोलत नव्हती. ती एकटक शून्यात पाहत होती. तिला आजूबाजूला काय चाललंय ते काहीच कळत नव्हते. लोकांनी संतोषला तिला हॉस्पिटलला घेऊन जाण्यास सांगितलं. संतोषने पत्नीला मागच्या सीटवर झोपवले आणि आपल्या मुलीला स्वतःच्या मांडीवर घेतले. चमत्कारिक गोष्ट म्हणजे त्यांची गाडी मेकॅनिकशिवाय व्यवस्थित चालू झाली होती. त्याने गावाकडे न जाता गाडी मागच्या दिशेला वळवली आणि परत मुंबईच्या दिशेने निघाला. घरी गेल्यावर संतोष आपल्या पत्नीला सावरण्याचा प्रयत्न करू लागला. ती शुद्धीत असूनही कुठेतरी हरवल्यासारखं शून्यात बघत होती. तिची वाचाही हरपली होती. त्याने फॅमिली डॉक्टरला आणलं व त्यांची औषधे सुरू केली. तिचा ताप आता हळूहळू कमी झाला, पण तिची अवस्था मात्र सुधारत नव्हती. काहीच फरक न पडल्याने संतोष पूर्णपणे बिथरला होता. तेव्हा त्याला कोणीतरी सुचवल्यावर तो दादरच्या एका नामांकित मानसोपचार तज्ज्ञाकडे तिला घेऊन गेला आणि त्या डॉक्टरने तिच्यावर उपचाराला सुरुवात केली. काही दिवसानंतर तिच्यात हळूहळू बदल जाणवू लागला. ती हळूहळू बोलू लागली होती, पण काहीही बरळू लागली. संतोषला वाटे तिचं मानसिक संतुलन ठीक व्हायला वेळ लागेल. तिच्यामध्ये हळूहळू सुधारणा दिसू लागल्यावर संतोषने आपले काम पुन्हा सुरू करायचे ठरवले व त्याप्रमाणे तो त्याची गाडी घेऊन रात्री कंपनीत आला. ऑफिस सुटण्याची वेळ रात्री 2ची असे, पण त्यापूर्वी सर्व ड्रायव्हर आपली वाहने रांगेत आणून पार्क करीत. स्टाफ सुटेपर्यंत सर्व ड्रायव्हर मिळून गप्पा, थट्टा, मस्करी करीत. सर्वजण एकमेकांच्या परिचयाचे असल्याने चांगले मित्र होते. त्या दिवशी संतोष भरपूर दिवसांनी आपल्या मित्रांच्या गप्पांमध्ये रंगला होता. चेष्टेचा विषय होऊ नये म्हणून त्याने स्वतःच्या बाबतीत घडलेली घटना सांगणे टाळले होते. एवढ्यात एका ड्रायव्हरला दूर उभ्या असलेल्या संतोषच्या गाडीमध्ये प्रकाशासारखं काहीतरी असल्याचे जाणवले. ते पाहून त्याला भरपूर घाम फुटला. त्याने भीत भीत संतोषला सांगितले की, अरे संतोष, तुझ्या गाडीच्या मागच्या सीटवर एक मुलगी केस सोडून बसली आहे बघ, आणि तिचा पूर्ण चेहरा रक्ताने माखला आहे. हे ऐकून तो थट्टेचा विषय बनला. सगळे त्याला मूर्ख ठरवू लागले, पण संतोष काहीच बोलला नाही. तो गप्प बसला. त्याने आपली गाडी रात्री तिथेच कंपनीत ठेवली आणि दुसऱ्या दिवशी येऊन त्याने ती गाडी अर्ध्या किमतीत नुकसान सहन करून विकून टाकली. कारण संतोषची पत्नी बोलायला लागल्यापासून ती एकच गोष्ट सांगत होती की आपल्या गाडीच्या मागच्या सीटवर एक मुलगी आहे आणि ती पूर्णपणे रक्तबंबाळ आहे, ती मला दिसते. गाडीतून पळून जाण्याचे कारणही तिने हेच सांगितले होते. पण संतोष तिच्या सांगण्याकडे सारखा दुर्लक्ष करत होता. पण शेवटी मित्राने हीच गोष्ट सांगितल्यानंतर त्याला हे पटले होते. त्यानंतर चौकशी केल्यावर अशी गोष्ट समजली की घाटात गाडी जेव्हा बंद पडली होती तेव्हा एका मागच्या अपघातात मरण पावलेल्या लहान मुलीच्या आत्म्याने त्यात प्रवेश केला होता. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा व अशाच गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.